कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सावंतवाडी रेल्वे टर्मिनस तसंच सावंतवाडी स्थानकाच्या प्रलंबित कामांबाबत मिहीर मठकर यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेत रेल रोकोचा इशारा दिलाय. पाहूयात.
कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीचा सचिव म्हणून सगळ्यांना मी नमस्कार करतो. एक वर्ष झालं आपल्या प्रवासी संघटनेला स्थापन होऊन आणि एक तीन वर्षांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर हल्लीच संघटनेला घवघवीत असं यश आलं आहे आणि सावंतवाडी मतदारसंघातल्या प्रवाशांचं योग्य तो सेवा ही प्रवासी संघटना करू शकली. त्यातच अलीकडेच नागपूर मडगाव ही गाडी दोन वर्षापूर्वी सावंतवाडी टर्मिनसवरनं काढून घेण्यात आलेली, तीच आता प्रवासी संघटनेच्या लढ्याने परत प्रवाशांच्या सेवेसाठी सावंतवाडी टर्मिनसवर आलेली आहे. दोन वर्षाचा प्रदीर्घ लढा हा प्रवासी संघटनेने केलेला आणि त्यात कुठेतरी आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या प्रयत्नांमुळे आणि संघटनेच्या लढ्यामुळे आज यश आलेलं आहे. परत एकदा नागपूर मडगाव गाडी ही सावंतवाडीकरांच्या सेवेसाठी रुजू झालेली आहे. त्या गोष्टीबद्दल मी प्रशासनाचे, सरकारचे आणि आपल्या प्रवासी संघटनेतल्या आणि सावंतवाडी तमाम सावंतवाडीकरांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सगळ्या लोकांनी, सर्व सर्व प्रवाशांनी या गाडीचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. त्यातच C M C S M T Karmali special ही सुद्धा गाडी खासदार साहेबांमुळे आपल्याला मिळाली, त्याचेही मी आपल्यातर्फे आभार मानतो. सर्व सगळ्यांनी ह्या गाड्यांचा लाभ घ्यावा. तसंच डिमांड केलेल्यापैकी वंदे भारत आणि मँगलोर सुपरफास्ट एक्सप्रेस ही आपल्याला येत्या काळातच मिळेल अशी मी कुठेतरी आशा बाळगतो. कुठेतरी सावंतवाडी टर्मिनस हे परत राजकारणात गुंतलं जाते की काय अशी प्रवाशांना आणि सावंतवाडीकरांना भीती आहे. पण विनंती करतो सगळ्यांना आपल्यामार्फत की असं करू नये. सावंतवाडी टर्मिनस हा विषय सावंतवाडीच्या डेव्हलपमेंटसाठीच किंवा त्याच दृष्टिकोनाने बघावा. जिल्हा प्रशासनाला आम्ही कुठेतरी सव्वीस जानेवारीची नोटीस दिलेली आणि ह्याच गोष्टीचं पावित्र्य राखून नागपूर मडगावचा हॉल्ट त्यांनी आम्हाला दिला. पण ज्या आमच्या महत्त्वाच्या डिमांड आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही लढा काही सोडणार नाही. ह्याच गोष्टीमुळे सव्वीस जानेवारीला रेल रोकोचा लवकरच प्रस्ताव हा आम्ही रेल्वे प्रशासनाला पाठवू, नोटीस रेल्वे प्रशासनाला आणि कोकण रेल्वेला पाठवू. तसंच लोकप्रतिनिधींना परत एकदा विनंती करू की सावंतवाडी टर्मिनसचा समावेश हा अमृत भारत स्थानक योजनेतनं करावा. राज्य शासनाचे आम्ही आभारीच आहोत की त्यांनी एवढा फंड आम्हाला दिलेला आहे, पण तो फंड जर चुकीचा उपयोग केला जात असेल किंवा महत्त्वाच्या गोष्टी जर त्या फंडमधनं होत नसतील तर ह्या फंडचा काही उपयोग नाही. त्यामुळे राज्य शासनाचे आभार मानतच हा फंड त्यांनी त्यांचा सदुपयोग सदुपयोगी आणावा ह्यासाठी मी त्यांना एक विनंती करतो. आणि सावंतवाडी टर्मिनसचं काम, सावंतवाडी टर्मिनसचं भविष्य एक थोड्याच वर्षात किंवा थोड्याच महिन्यांमध्ये परिपूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो. येत्या सव्वीस जानेवारीला आम्ही रेल रोको करणार आहोत. एक लवकरच ह्याची नोटीस आम्ही प्रत्येकांना पाठवू आणि तिलारी धरणातनं पाणी योजना पण मंजूर झालेली आहे, त्याचंही काम लवकरच आता जिल्हा परिषद हे चालू करणार आहे. त्यासाठी मी राज्य शासनाचे आभार मानतो. बघा, ह्या सगळ्या गोष्टीसाठी राज्य शासन जर आम्हाला मदत करते तर आम्ही त्यांचे ऋणी आहोत, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच राजकारण आणायचं नाही. पण मगाशी सांगितलं तसं हा फंड जर चुकीच्या गोष्टींसाठी वापरण्यात आणला जा जाणार असेल तर ह्याचा प्रवाशांना आणि सावंतवाडीकरांना काहीही उपयोग नाही आहे. ह्याच गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सव्वीस जानेवारीला सर्व तमाम सावंतवाडीकरांना विनंती करतो की आपल्या भविष्यासाठी भांडा, आपल्या भविष्यासाठी रस्त्यावर उतरा आणि आपल्या हक्काचं आहे ते जे काय आहे ते मिळवा, एवढीच मी आपल्यामार्फत सर्वांना विनंती करतो आणि सावंतवाडी टर्मिनस लवकरच परिपूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो. बऱ्याचशा गोष्टी ह्या संघटनेने जाहीर केल्या आहेत, ह्याच गोष्टी आहेत. कुठेतरी सावंतवाडी टर्मिनस हे परत राजकारणात गुंतलं जातं आहे की काय अशी प्रवाशांना आणि सावंतवाडीकरांना भीती आहे. पण विनंती करतो सगळ्यांना आपल्यामार्फत की असं करू नये. सावंतवाडी टर्मिनस हा विषय सावंतवाडीच्या डेव्हलपमेंटसाठीच किंवा त्याच दृष्टिकोनाने बघावा. जिल्हा प्रशासनाला आम्ही कुठेतरी सव्वीस जानेवारीची नोटीस दिलेली आणि ह्याच गोष्टीचं पावित्र्य राखून नागपूर मडगावचा हॉल्ट त्यांनी आम्हाला दिला. पण ज्या आमच्या महत्त्वाच्या डिमांड आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही लढा काही सोडणार नाही आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.